नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. मागच्या व्हिडिओला दिलेला प्रचंड प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीचे सोपे मेथी पराठा. हेल्दी ब्रेकफास्टसाठी आपण खाऊ शकतो. चला तर मग रेसिपी व्हिडिओला सुरू करूयात. सर्वात प्रथम मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेली मिरची, जिरे, ओवा, हळद, मीठ चवीनुसार टाकून मिक्स करून मऊ पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. पिठाचा गोळा घेऊन तो एका रुमालावरती थापटून घ्यायचा. गोल असा मेथी पराठा थापल्यानंतर मेथी पराठ्यावरती गोल गोल छोटे छोटे गोल करून घ्यायचे. त्यानंतरून गरम गरम तव्यावरती मेथी पराठा टाकून खरपूस रंग येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा. तेल किंवा तुपाचा वापर करून भाजून घ्या. मेथीमध्ये फायबर जास्त असल्यामुळे गॅस, अम्लपित्त कमी होते. मेथी मधुमेहासाठी फायदेशीर आहे. रक्तातील साखर स्थिर ठेवण्याचं काम करतं. दररोज नाही पण आठवड्यात 2 किंवा 3 वेळा मेथी पराठे खाल्लेच पाहिजेत. मेथी पराठा खरपूस भाजून घ्या. त्यानंतरून आपला गरम गरम मेथी पराठा तयार आहे. भाजताना दिसणारी ही साधी प्रक्रिया घरच्या चवीची खरी ओळख आहे. दोन्ही बाजूंनी छान खमंग भाजला की मेथी पराठा परफेक्ट तयार आहे. मेथी पराठ्यासोबत टमॅटो केचप आणि मेथीचे सूप सोबत मेथी पराठा डिश तयार आहे. तुम्ही दही किंवा आंब्याचे लोणच्यासोबत खाऊ शकता. अशी होती आजची रेसिपी व्हिडिओ. आजची ही हेल्दी आणि चविष्ट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणती रेसिपी पाहायची आहे. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.